राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज विमान लँडिंग अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन झालेलं आहे. विमान अपघातामध्ये अजितदादा यांच्या समवेत सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू जो आहे तो झालेला आहे आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. लातूरमध्ये सुद्धा कार्यकर्ते यांना जे आहे ते अश्रू अनावर झालेले आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील असतील, माजी मंत्री संजय बनसोडे, शिक्षक आमदार विक्रम काळे यासह सर्वच कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. आपला देव हरपला अशी प्रतिक्रियासुद्धा, अशी भावना जी आहे ते बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रासाठी अत्यंत दुःखद बातमी जी आहे ती म्हणावी लागेल. आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान लँडिंग अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन झालेलं आहे.
महाराष्ट्र राज्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा काळा दिवस आला. आमच्या समोर शब्द नाहीत. महाराष्ट्र राज्याची एवढी हानी झाली, तरुणाचा नेता निघून गेला. आम्ही शब्दामध्ये बोलू शकत नाही. जीवापाड प्रेम करणारा, गोरगरीब सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा नेता अशी ओळख दादाची होती. एक इच्छा राहून गेली दादाची. दादा मुख्यमंत्री जर झाले असते, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आले असते. असं वाटायचं मला बऱ्याच वेळेस की ह्या माणसावर जीव ओवाळून टाकावं. काम करणं, वेळेवर जाणं, अधिक प्रशासनावर पकड, आणि माझ्यासारखं मला जसं वाटतंय माझ्यावर एकटे दादा प्रेम करते, सगळ्यावर तसंच प्रेम करायचे. आमचा इथं अफसर बाबा इथं बसला नगराध्यक्ष, त्याच्यावर देखील तेवढंच प्रेम, काळेसाहेबावर देखील प्रेम, काळेसाहेबावर विशेष राहायचं प्रेम, त्याला राग राग बोलल्यासारखं बोलायचे, पण अधिकारातून दादा बोलायचे. आणि शेवटची भेट पंचवीस तारखेला पाच वाजता दादाची आणि माझी नांदेडमध्ये दुर्दैवी भेट झाली. सरदारजीचा कार्यक्रम होता, आम्हाला सगळ्या पगड्या घातल्या, हसायला लागले दादा बघून माझ्याकडं, सरदारजी सारखं दिसायला लागलं बाबासाहेब पाटील तुम्ही. दोघाचा फोटो काढला राहील. हीच आमची दादाची शेवटची भेट. आम्ही कशातच भरून निघू शकत नाही. कार्यकर्त्याचा प्रचंड राज्याचं नुकसान असला परमेश्वराने एवढा आघात करायला नाही पाहिजे. हात पाय तुटला असतं तरी आम्हाला बागला असतं, पण ही आमची झालेली हानी आम्ही भरून काढू शकत नाही. आम्हाला व्यक्त देखील होता येणार. केवळ तुमच्या आग्रहाखातर मी बोलतोय. नाही
शेवटचं बोलणं फोनवरती झालं होतं.
समक्षच होतो राजे मी त्या दिवशी पंचवीस तारखेला मला म्हणले, आता पालकमंत्रीची काम तुम्हाला बीडला जाऊन झेंडावंदन करायचे आहे बाबासाहेब पाटील. एवढीच आमची त्या पाच वाजून पाच मिनिटाचे. नांदेडला मी होतो, चिखलीकर साहेब होते, मोहन हंबर्डे, सुभाष सामने. शेवटचे विमानात बसवलो आम्ही. वाटलं बी नसेल आम्हाला की आता ही आमची शेवटची भेट आहे. विचार करा, सगळ्याची काळजी घेणार, सगळ्याची कार्यकर्ता सहित आणि राज्यातली, जिल्ह्यातली आणि तालुक्यातली इत्थंभूत माहिती आणि सगळ्या गोष्टीचं ज्ञान शक्यच नाही.